जावलीत रानडुकरांचा हैदोस शेतकऱ्यांच्या जीवावर. जावलीतील मरडमुरे डोंगर विभागातील शेतकऱ्यांनी नुकतीच ज्वारी पिकाची पेरणी केली. नुकतेच पीक उभे राहत असताना रानडुकरांच्या हैदोसाने पीक जमीनदोस्त करीत बेसुमार नुकसान होत आहे. वनविभाग सुस्त असल्याने कार्यवाही होत नाही. रात्रीच्या वेळेस येथील शेतकऱ्यांना हातात कंदील टॉर्च घेत रानडुकरांच्या भीतीने मोठा आवाज करत मार्ग काढावा लागत आहे. रानडुकरे रात्रीच्या वेळेस बेधुंद होत पिकावर तुटून पडतात. खाणे कमी व नुकसान अधिक होत असल्याने शेतकरी धास्तावला आहे. वनविभाग नुकसान भरपाई 25% सुद्धा देत नाही. कित्येक वर्षापासूनचे ठरलेल्या दरानेच नुकसान भरपाई तुटपुंजी मिळत आहे. शेतकऱ्यांच्या वास्तव नुकसानीचे मूल्य मिळत नाही. वन्यजीव संरक्षण कायद्याने हात बांधल्याने डुकरांचे नियंत्रण अशक्य झाले आहे. पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्याने शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. News Marathi live, Maradmure, Javali.
Maradmure गाव, जावली तालुक्यात मरडमुरे गाव, मरडमुरे गावातून रामदास मरडेकर बोलतो. आणि असे ज्वारी केलेले, ज्वारीमध्ये डुकरं भर दिवसा दिवसा म्हणजे सगळं असं खाल्लेलं आहे बघा, सगळं म्हणजे उकरून बिकरून टाकून दिवसामध्ये. रात्रीची तर याची इकडे हेच नाही, म्हणजे वाघसुद्धा आहे. आणि वाघ असून त्यांनी दिवस दारातनं कुत्री नेली. ते आमचं स्वतःचं कुत्रं मोत्या म्हणून नाव त्याचं, कुत्रा स्वतः घेऊन गेलेत. वाघ येऊन स्वतः म्हणजे समोरासमोर घेऊन म्हणजे हाणलं तरी गेलं नाही, पण ते कुत्रंच घेऊन गेला वाघ. ज्वारी पूर्ण अर्धा एकर आहे, अर्धा एकरमधूनच पूर्णपणे डुकरांनी खाल्लेले. आणि शासकीय दप्तरी आपल्याला हे फॉरेस्ट बिरेस्ट काही सहकार्य करत नाही. सगळं आपल्याला बघायला लागतं. शेत फॉरेस्ट बिरेस्ट काय कुणी लक्ष देत नाही, काय नाही. आणि हे शासनाची आपल्याला कुठलाही एक रुपया न मिळत, काहीच मिळत नाही. आपण नुसतं कष्ट करून करून सगळं
काहीच नाही मिळत. एक रुपया नाही मिळत आपल्याला काय.
आपलं सगळं फुकटमध्ये जा असं आहे, म्हणजे काही फायदा नाही आहे.
अजिबात काय राहायलाच मागत नाही या फॉरेस्टने आणि शेत आम्हाला त्याचे काहीतरी लाभ मिळावा.